एकच छंद गोपीचंद अशा घोषणांनी ज्यांच्या भाषणाची सुरुवात होते ते म्हणजे Gopichand Padalkar. सतत वेगवेगळ्या कारणांनी चर्चेत असणारे Gopichand Padalkar यांचा चाहता वर्ग बराच मोठा आहे. सातत्यानं Sharad pawar आणि पवार कुटुंबियांवर कोणी टीका करत असेल तर ते म्हणजे Gopichand Padalkar. यंदा विधानसभेतील आपली जागा फिक्स केल्यानंतर पडळकर यांना मंत्रिमंडळात स्थान मिळेल असं अनेकांना वाटत होतं. मात्र इतर बड्या नेत्यांप्रमाणे त्यांना सुद्धा डच्चू मिळालेला आहे. तर आज आपण जाणून घेणार आहोत सतत चर्चेत असणाऱ्या Gopichand Padalkar यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याबद्दल काय वाटतं, यावर त्यांनी नुकतंच एक भाष्य केलंय, त्याबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. Gopichand Padalkar यांनी सांगली आटपाडीत जोरदार भाषण केलं. मला मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाही म्हणून अजिबात तोंड बारीक करू नका. संघर्षाचे दिवस आता संपले आहेत. आपलं सरकार आलंय, आपला लेक मुख्यमंत्री झाला आहे. आता ज्यांना संघर्ष करायचा आहे त्यांना संघर्ष करू द्या, परंतु विरोधक देखील संघर्ष करण्याच्या स्थितीत राहिलेले नाहीत. मला नेहमी म्हणायचे की मागच्या दाराने आला आहे, पण आता विधानसभेच्या पुढच्या दारावर लाथ मारून आत आलोय मी. मी मंत्री जरी झालो नसलो तरी माझा रुबाब एखाद्या मंत्र्यासारखा, फक्त मागे पुढे पोलिसांची गाडी नाही एवढंच. आपण दोन हजार सहा मध्ये आटपाडीमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाची शाखा काढून राजकारणाची सुरुवात केली तेव्हा Gopichand Padalkar धनगरांचा नेता आहे असं काही जण म्हणायचे, पण माझा आटपाडी खानापूर मधल्या लोकांनी माझ्यावर विश्वास दाखवला, माझ्यावरती खूप प्रेम केलं. Devendra Fadnavis यांनी विधान परिषदेच्या माध्यमातून माझ्यासाठी पहिला स्लॅब टाकला आणि जतच्या माझ्या मायबाप जनतेनं शिखर बांधलं. आता कोणीतरी कळस चढवतील एवढं नक्की. मला जत विधानसभेचं तिकीट देऊ नये म्हणून अनेकांनी जंगजंग पछाडलं होतं, परंतु जतकरांना माझा शब्द आहे. ज्या भावनेनं तुम्ही मला आमदार केलं, माझा सन्मान केलाय, मी आता माझ्या पुढच्या आयुष्यामध्ये जतच्या मातीचा सन्मान वाढेल असंच काम करणार, असं Gopichand Padalkar यावेळी यांनी सांगितलं. आता सतत काही ना काही कारणांमुळे चर्चेत असणारे Gopichand Padalkar नक्की राजकारणात आले कसे? तर Gopichand Padalkar यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षातून केली. जानकर हे धनगर समाजातील आहेत, त्यामुळे त्यांनी धनगर आरक्षणाचा लढा उभा केला. त्याला पडळकरांनी बळ देण्याचं काम केलं. पडळकरांनी आतापर्यंत एकदा जिल्हा परिषद, तीन वेळा विधानसभा आणि एक वेळा लोकसभेची निवडणूक लढवली. मात्र पाचही वेळा त्यांना पराभूत व्हावं लागलं. भाजपकडून विधान परिषदेवर त्यांना संधी देण्यात आली होती आणि यंदा त्यांनी जत विधानसभा मतदारसंघातून आमदारकी मिळवली आहे. धनगर समाजाचे लोकप्रिय नेते म्हणून त्यांना पाहिलं जातं. सांगली लोकसभेच्या वेळी त्यांनी प्रचार सभा आणि रोड शोवर जोरदार भर दिला होता. त्यांची प्रचार सभेत एंट्री होताच एकच छंद गोपीचंद या वाक्याचा जयघोष व्हायचा. त्यानंतर टाळ्या आणि शिट्ट्यांचा पाऊस पडायचा आणि संपूर्ण वातावरण ढवळून निघायचं.
सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील पडळकरवाडी हे त्यांचं मूळ गाव. हा परिसर दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो, पण सध्याच्या काळात डॉक्टरांची वाडी म्हणून पडळकरवाडीची ओळख बनली आहे. इथल्या एकूण शंभर कुटुंबांमध्ये चाळीस जण डॉक्टर आहेत, हे इथलं वैशिष्ट्य. धनगर आरक्षणाच्या मुद्द्यावर Gopichand Padalkar यांचं नाव महाराष्ट्राला परिचित झालं. फडणवीस सरकारमध्ये मंत्री राहिलेले महादेव जानकर यांचे समर्थक म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी जानकर यांच्यासोबत मिळून आरक्षण आंदोलनाचा बळ दिलंय. या माध्यमातून आपल्या वेगळ्या स्टाईलमुळे पडळकर यांनी हळूहळू राजकारणात जम बसवला. त्यांच्या भाषणाची चर्चा सगळीकडे होऊ लागली. पुढे धनगर समाजाच्या गळ्यातील ताईत म्हणून त्यांना मानलं जाऊ लागलं. ते भाषणासाठी व्यासपीठावर येताच एकच छंद गोपीचंद अशा घोषणा दिल्या जाऊ लागल्या. Gopichand Padalkar यांचं शिक्षण बारावी पर्यंत झालेलं आहे. पडळकरांचा राजकारणाव्यतिरिक्त त्यांना सिनेमाची देखील आवड आहे. ऐन लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीसच्या तोंडावरच त्यांनी धुमस नावाच्या चित्रपटाची निर्मिती केली होती. त्यांनी सिनेमाचं लेखन आणि अभिनय केलेला आहे. विधानसभा निवडणूक दोन हजार एकोणीस पूर्वी एका कार्यक्रमात Gopichand Padalkar भारतीय जनता पक्षात यांनी पुन्हा प्रवेश केला. तत्कालीन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत हा प्रवेश झाला होता. त्या क्षणापर्यंत भाजपनं कोणत्याही उमेदवाराचं नाव अधिकृतरित्या जाहीर केलेलं नव्हतं. पण फडणवीस यांनी पडळकर यांच्या प्रवेशावेळीच ते बारामतीमधून लढतील अशी घोषणा केली होती. या प्रवेशापूर्वी पडळकर प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीमध्ये होते. याच पक्षाकडून त्यांनी सांगली लोकसभा निवडणूक लढवली होती. या दरम्यान भाजप सरकारनं धनगरांना एस टी आरक्षण दिलं नाही म्हणून पडळकरांनी भाजपवर जोरदार हल्ला चढवल्याचं पाहायला मिळालं होतं. धनगर समाजाचा समावेश अनुसूचित जमाती प्रवर्गात करून आरक्षण लागू झालं नाही तर महाडमधून अंदाजे वीस ते पंचवीस लाख धनगर लोक आपल्या शेळ्या, मेंढ्या आणि गुराढोरांसोबत मोर्चा काढतील आणि विधान भवनावर धडकतील असा इशारा पडळकर यांनी भाजपला दिला होता. खरं तर Gopichand Padalkar यांनी दोन हजार अठराच्या जुलै महिन्यात वंचित मध्ये प्रवेश केला होता. पुढे त्यांनी सांगली लोकसभेचं तिकीट मिळवलं. त्याआधी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा दरम्यान ते भाजपमध्येच होते. दोन हजार नऊ ते दोन हजार तेरा दरम्यान ते राष्ट्रीय समाज पक्षामध्ये होते. वंचित बहुजन आघाडीला सोडत असताना पडळकर यांनी भाजप सरकारच्या कामावर समाधानी असल्याचं सांगितलं होतं. पडळकर यांनी आतापर्यंत पाच निवडणुका लढवल्या, पण यातल्या चार निवडणुकांमध्ये त्यांना पराभवाचं तोंड पाहावं लागलं. दोन हजार एकोणीसच्या नोव्हेंबरमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी भाजपकडून बारामतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांविरुद्ध लढत दिली होती. पण अजित पवारांच्या बालेकिल्ल्यात पडळकर यांचं काहीच चाललं नाही. त्यांच्यावर या निवडणुकीत डिपॉझिट जप्त होण्याची नामुष्की ओढावली होती. निवडणुकीत Ajit Pawar यांना एक लाख पंच्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस मतं मिळाली, तर पडळकर यांना तीस हजार तीनशे शहात्तर मतांवर समाधान मानावं लागलं होतं.
तर दोन हजार एकोणीस एप्रिल मे दरम्यान झालेल्या लोकसभा निवडणुकीत पडळकर सांगलीतून निवडणुकीस उभे होते. त्यांनी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी मिळवत इथं वातावरण निर्मिती केली, पण इथंही त्यांना पराभव स्वीकारावा लागला. सांगलीत भाजपचे विजयी उमेदवार संजय पाटील यांना पाच लाख आठ हजार नऊशे पंच्याण्णव मतं, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विशाल पाटील यांना तीन लाख चव्वेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस मतं, तर वंचितच्या Gopichand Padalkar यांना तीन लाख दोनशे चौतीस मतं मिळवली होती. त्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीच्या कोणत्याही उमेदवारांमध्ये सर्वाधिक मतं मिळवण्याची नोंदही पडळकर यांच्याच नावे होती. याशिवाय दोन हजार चौदा आणि दोन हजार नऊ मध्ये पडळकर सांगली जिल्ह्यातील खानापूर मतदारसंघातून रिंगणात उतरले होते. या दोन हजार चौदा मध्ये शिवसेनेचे अनिल बाबर यांच्याकडून तर दोन हजार नऊ ला काँग्रेसचे सदाशिवराव पाटील यांनी पडळकरांना मात दिली होती. पण पराभूत होऊनही पडळकर यांच्या लोकप्रियतेमध्ये घट झाली नाही, उलट त्यांचा राजकीय आलेख हा नेहमी चढताच राहिल्याचं आपल्याला दिसून येतंय. Gopichand Padalkar यांचा प्रचंड चाहता वर्ग आहे. त्यांच्यावर जीव ओवाळून टाकणारे कार्यकर्ते त्यांच्या आजूबाजूला असतात. त्यांनी आमदार व्हावं म्हणून कार्यकर्त्यांनी देव पाण्यात घातले होते. Gopichand Padalkar जोपर्यंत आमदार होणार नाहीत तोपर्यंत चप्पल घालणार नाही अशी प्रतिज्ञा करत दत्तात्रय कटरे यांनी दोन हजार सहा पासून पायात चप्पलच घातली नव्हती, तर नारायण पुजारी यांनी दोन हजार नऊ पासून चपला घातल्या नव्हत्या. मात्र पडळकर आमदार होतात त्या दोघांचा सुद्धा सत्कार करण्यात आला. या दोघांचा चांदीची चप्पल आणि पॅशन गाडी प्रदान करत पडळकर यांच्याकडून सन्मान करण्यात आला. तसंच पडळकर जोपर्यंत आमदार होणार नाहीत तोपर्यंत केस दाढीचे पैसे घेणार नाही असं दोन हजार नऊ मध्ये म्हणणाऱ्या जालिंदर क्षीरसागर यांच्या वारसांना पॅशन गाडी प्रदान करून सन्मान करण्यात आला. तुम्हाला काय वाटतं, Gopichand Padalkar यांना मंत्रिमंडळात स्थान द्यायला हवं होतं का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.